आता रोग आला का सरकारला? जेवढे जेवढे व्यावसायिक उद्योगपती येतं, राजकीय लोक येतं, खासदार आमदार येतं, मंत्री येतं, यांच्याकडे प्रॉपर्टी हजार हजार कोटीचे आहेत ना. 1 एकर ऊसावल्याचे 15 रुपये कापी तू कशाला? आता देवेंद्र फडणवीसची प्रॉपर्टी कमी असेल का? कापेव ना अर्धी दान शेतकऱ्याला. अजित पवारची कमी आहे का? अजित पवार तिकडे काडी लागली का? त्याचे कापेव. शिंदे साहेबाकडे काही रोग आलाय का? त्यांची कापेव प्रॉपर्टी. उद्धव ठाकरेकडे काही कमी पडलं का? त्यांचं कापेव. शरद पवारकडे पुरी काडीत लागली का? त्यांची कापेव. काँग्रेसचे येत नाना पटोले, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, तो कोणचा का लाल भडक गांधी, एक दुसरा कोणचा आहे तो, त्यो त्याची कापेव. यांजवळ प्रॉपर्ट्या कमी आहेत का?